नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. Rotary club black diamond city वणीच्या वतीने रोटरी उत्सवाचे मागील 11 वर्षापासून आयोजन करण्यात येत असून याही वर्षी रोटरी उत्सव 2026चे आयोजन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पटांगणात दिनांक 21 जानेवारी ते 26 जानेवारी दरम्यान करण्यात आले आहे. 21 जानेवारीला या रोटरी उत्सवाचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. या उद्घाटन सोहळ्याला वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय देरकर, वणी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष विद्या सचिन आत्राम, RCCPL कंपनीचे जयंत कंडपाल साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विजय गारघाटे, राकेश खुराना, रोटरीचे अध्यक्ष लवलीलाल यासह मान्यवर उपस्थित होते. यावर्षी रोटरी उत्सवात वणी शहरासह परिसरातील नागरिकांसाठी खवय्यांसाठी विविध खाण्याचे स्टॉल, मनोरंजनासाठी विविध प्रकारचे झुले, महिला, युवती युवकांसाठी खरेदी करण्यासाठी विविध दुकानाचे स्टॉल लावण्यात आले असून मनोरंजनाची एक पर्वणीच आहे. याचा लाभ वणीसह परिसरातील जनतेला होणार आहे.
बहुत ही सफलता के साथ, आप सब लोगों के सहयोग के साथ संपन्न किया है. आज हम लोग इस साल रोटरी उत्सव का 12वां साल में पदार्पण कर रहे हैं. शहर के सभी मान्यवर, सभी दानदाताओं और सभी शहरवासियों के असीम सहयोग से ही यह उत्सव, रोटरी उत्सव, उत्सव न रहते हुए हर घर का उत्सव बन गया है, हर परिवार का उत्सव बन गया है. हर बच्चे को इस उत्सव का बड़ी बेसब्री से इंतजार रहता है. यह भी खुशी की बात है कि इस उत्सव में हर धर्म, हर समाज, परिवार, अमीर से लेकर गरीब परिवार का हर परिवार में खुशियों के साथ शामिल होकर इस उत्सव को एक एंजॉय की तरह एंजॉय करते हैं. इस उत्सव की विशेषता यह है कि इस उत्सव में सफाई का पूरा पूरा ध्यान रखा जाता है. फूड जोन के सभी स्टॉल में भी आप सबकी सेहत और आपके टेस्ट का पूरा पूरा ध्यान रखा जाता है. हम लोग क्वांटिटी के बजाय क्वालिटी की तरफ ज़्यादा ध्यान देते हैं. इस उत्सव में स्वच्छता के साथ साथ सभी की सुरक्षा का भी ध्यान रखा जाता है. विशेष तौर पर महिलाएं और बच्चों की सुरक्षा के लिए हमारे सभी रोटरी मेंबर्स पूरी शिद्दत के साथ हर तरफ नज़र रखते हैं. साथ ही सुरक्षा के हेतु हमने यहाँ सीसीटीवी का भी प्रावधान किया है, ताकि बाहर से आए हुए सभी व्यावसायिक महिलाओं को भी सुरक्षा प्रदान कर सके. हेल्थ से रिलेटेड कोई भी इमरजेंसी आए तो उसके लिए फर्स्ट एड किट से लेकर एम्बुलेंस, फायर ब्रिगेड, इन सब की हम लोग सुविधा यहाँ रखते हैं. इन सभी खासियतों के चलते सभी शहरवासी इस उत्सव में शामिल होकर इस उत्सव का आनंद लेते हैं.
लिए हो, बच्चों के लिए हो, स्कूल के लिए हो या बाढ़ पीड़ितों जैसा बताया, ये काफ़ी एक नोबल कॉज है, ये एक सराहनीय कार्य है जो रोटरी क्लब कर रहा है. हमारा भी इसमें पूरा सहयोग रहता है.
MP Birla group भी अपने CSR के थ्रू अपने नियरेस्ट गांव में बहुत सारे ऐसे काम करते हैं। अच्छा लगता है देख के कि रोटरी क्लब वाले भी इस टाइप से काम करते हैं। हमारा पूरा सहयोग आगे भी रहेगा रोटरी क्लब के लिए। और आप सबको बहुत बहुत धन्यवाद, बधाई, अभिनंदन इतना अच्छा प्रोग्राम ऑर्गेनाइज करने के लिए। मैंने भी पूरा घूम लिया यहाँ पर, पूरा अच्छा प्रोग्राम अरेंज किया हुआ है। होप सब लोग इसको एंजॉय करेंगे। और ये पूरे अभी 5-6 दिन जो प्रोग्राम चलेगा, पूरे वणी शहर के जितने भी सम्मानीय नागरिक हैं वो लोग इस पूरे प्रोग्राम को एंजॉय करेंगे। धन्यवाद बहुत बहुत।
आज या व्यासपीठावर वणीचा नगराध्यक्ष हे स्थान भूषवताना खूप आनंद आणि अभिमानाची जाणीव होत आहे. रोटरी क्लब हा खूप चांगला उत्सव आहे. सर्व लोक आपल्या आपल्या कामात व्यस्त असताना त्यांना एक विरंगुळा म्हणून, त्यांना एक आनंद मिळावा म्हणून हा 4-5 दिवसाचा उत्सव साजरा केला जातो. ही रोटरी क्लबची खूप चांगला उद्देश आहे. याच्यामधून रोटरी क्लबच्या या सर्व उत्सवामधून लोक आनंदी होत असतात. लोकांचा बौद्धिक विकास होण्यासाठी ते आनंदी असणंही खूप गरजेचं असते. म्हणून या संस्थेचं हे कार्य खूप चांगलं, अतिशय उत्कृष्ट असं काम आहे. आणि रोटरी क्लब ही एक संस्था नसून त्या क्लबमध्ये, त्या लोकांमध्ये एक आत्मीयता, प्रेम, आपुलकी ही सर्व भावना, जाणीव जागृती त्यांच्यामध्ये आहे. आणि मला असं वाटते की रोटरी क्लब हे वणीच्या विकासासाठी एक अतिशय उत्कृष्ट असा सहकारी सेवाभावी संस्था आहे. या संस्थेमधून वणीकर जनतेचा सामाजिक, शैक्षणिक आणि स्वच्छता या सर्व गोष्टीमध्ये सहभाग, सहकार्य लाभत असतो. वणीच्या विकासासाठी शासन, स्थानिक शासन संस्था आणि रोटरी क्लबसारख्या सेवाभावी संस्था यांच्या सहकार्याने, समन्वयाने वणीचा विकास होऊ शकतो असं मला वाटते.
नाही म्हटलं आपल्याला जावंच लागते. नगराध्यक्ष या ठिकाणी नवीन नवनिर्वाचित नगराध्यक्ष आपल्या पहिल्या पहिल्या कार्यक्रमात येत आहे. म्हटलं आपण सर्वांनी त्यांचं स्वागत केलं पाहिजे, आपण सुद्धा राहिलं पाहिजे. कारण शेवटी हे आपण सर्व कोणासाठी करतो? आपल्या जनतेसाठी करतो, ज्यांची खुशी आहे. आज आपली रंगनाथ स्वामीची यात्रा कमीत कमी इतक्या वर्षापासून चालते, पण आज तिची परिस्थिती काय आहे? आता ती परिस्थिती सोडून आपल्या रोटरी क्लबमध्ये आपले सर्व या या ठिकाणचे, आपल्या वणी भागातील, ग्रामीण भागातील असो की शहरी भागातील सर्व लोक या ठिकाणी येतात आणि आपली करमणूक करून घेतात. कारण कोणतंच साधन नाही असं. वर्षभरात आपण बघतो, एक जत्रा होती जी 2 महिने चालत होती.
पण ती पण लोप पावली आहे आणि तिथंसुद्धा ती व्यवस्था नाही आहे. परंतु आपले हे रोटरीचे 5 दिवस इतके महत्त्वाचे वाटते लोकांना की कधी येते हवं असं वाटते की रोटरी क्लब लवकर आला पाहिजे आणि आम्हाला कुठेतरी नवीन नवीन पर्वणी मिळाली पाहिजे. खाण्याचे पदार्थ असो, कोणते नवीन नवीन वस्तू असो, गाड्या घेण्याच्यापासून तर सर्वच या ठिकाणी आपण उपलब्ध करून देतात. वणीकर जनतेची आपण जे काही सेवा करतात या निमित्ताने, परंतु याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण वर्षभर जे काही चांगलं काम करतात खरंच ॲप्रिशिएबल आहे. आम्ही तुमच्या सर्व कामाला सलाम करतो आणि असंच काम आपण वणीकर जनतेसाठी करावं एवढीच माझी विनंती आहे.